ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कौलव हायस्कूल व शिवराज इंग्लिश स्कूलमध्ये वारकरी दिंडी आणि वृक्षदिंडी उत्साहात साजरी. राधानगरी तालुक्यातील कौलव येथील कौलव high school and junior college आणि शिवराज इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्त वारकरी आणि वृक्षदिंडी काढण्यात आली.
या सर्व विद्यार्थी दिंडीत विद्यार्थ्यांनी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला असा विठुरायाचा जयघोष व टाळ्यांचा निनाद केला. या दिंडीत विद्यार्थी पारंपरिक वेशभूषा करून विठ्ठल रुक्मिणीच्या तसेच संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत जनाबाई अशा संतांच्या वेशभूषेत टाळ मृदुंगाचा गजर करत त्यातून झाडे लावा झाडे जगवा असा वृक्षारोपणाचा संदेश देत जनजागृती केली. दिंडी गावातून फिरवण्यात आली. यावेळी दिंडीला ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. दिंडीचा समारोप फुगडी खेळत रिंगण सोहळ्याने झाला. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक RG Bhosale, English स्कूलचे मुख्याध्यापक शरद कांबळे, दीपक सोनाळकर, एकनाथ जाधव, अमोल लाड, रोहित पाटील, BD Gongane, GB Patil, SD Patil यांच्यासह शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.